नमस्कार, माझं नाव सुनील परदेशी. मी ॲक्च्युली चाळीसगाव जवळ नागदगावाचा आहे आणि अहमदनगरला मी आर्मीत असल्यामुळे अहमदनगरला सेटल आहे. आमचा जो आज मिशन चालू आहे, ठीक आहे, याचा हेतू एकच आहे की घराघरात भगवद्गीता जायला पाहिजे, घराघरात संस्कृती जायला पाहिजे. संस्कृती जर टिकली तर संस्कार चांगले होतात, विचार चांगले होतात, व्यवहार चांगले होतात. व्यवहार जर चांगला झाला तर आपला प्रचार चांगला होतो आणि प्रचार जर चांगला झाला तर आपला व्यापार वाढतो. याच्यासोबत आम्ही लहान मुलांचं एक टॉकिंग किट आहे, भगवद्गीतासोबत रामायण आहे, हनुमान ग्रंथ आहे, बोलणारे वर्डचे पहिले बोलणारे किट आहेत, ठीक आहे. तर लहान मुलांचे जे टॉकिंग किट आहे त्या माध्यमातून आज जे लहान मुलं 9 महिन्याचा मुलगाही दूध पितोय, मोबाईल पाहून दूध पितोय, जेवण करतोय, मोबाईल पाहून जेवण करतोय, त्यांना कसं वाचवता येईल हे आमचा प्रयास आहे. आणि आमचे आर्ट ऑफ लिव्हिंगचे गुरुदेव म्हणतात, योग से योग्यता मिलती, जीवन उद्योग से चलता है. तर याच्या धर्मासोबत अर्थसुद्धा आहे, धर्मासोबत पैसासुद्धा आहे. तर आम्ही भगवद्गीताला प्रमोट करतोय आणि मुलांना, येणाऱ्या जनरेशनला उद्योगसुद्धा प्रदान करतोय. आज शोकांकिता आहे, आज पेट्रोल पंपावर एक छोट्या मोठ्या जे यंगस्टर लोक आहेत, आज 6,000 रुपयाने काम करतात, 7,000 रुपयाने काम करतात, त्याची 60,000 किंवा 70,000 सॅलरी होणार नाही. पण येणारा जो काळ आहे डायरेक्ट सेलिंगचा आहे, येणारा काळ आहे विकण्याचा आहे, येणारा काळ आहे ऑनलाईनचा आहे. तर आम्ही त्या माध्यमातून लोकांना जनजागृत करतोय. आणि माझ्यासोबत माझा मुलगा आहे, 19 वर्षात डॉक्टरेट मानद पदवी भेटली, त्याचं नाव कुणाल आहे. कुणाल सुद्धा दोन शब्द बोलतील.
धन्यवाद सर. सगळ्यात अगोदर असं म्हटलं जातं की दान खूप गरजेचं आहे आणि आमच्या अनुसार, माझे वडील आर्मीत नाही आणि आमच्या अनुसार रक्तदान खूप गरजेचं आहे, मंदिरात दान खूप गरजेचं आहे, गोरगरीब लोकांना मदत करणं गरजेचं आहे. पण सगळ्यात मोठं दान जर कुठलं असेल तर लोकांना रोजगार देणं हेच आमचं उद्देश आहे आणि घराघरात भगवद्गीता पोहोचवणं, परमार्थ आणि अर्थ सोबत घेऊन चालणं हे आमचं उद्देश आहे. खूप खूप धन्यवाद.
आपण ते आपल्या परिवाराविषयी काय माहिती द्याल?
येस, हां सर, आमचा परिवार, आमच्या ग्रुपचं नाव आहे safe and secure online marketing. त्याच्यात टीम टायकोन आहे, त्याच्यातला एक ग्रुप आहे आम्ही अपना परिवार आहे. आपला परिवार याच्यासाठी आम्ही नाव दिलेलं आहे, कारण की जसं आपण म्हणतो ना, किसी के एक साथ रहना परिवार नहीं कहलाता, बल्कि एक साथ जीना, एक दूसरे को समझना या फिर एक दूसरे की परवरिश करना परिवार कहलाता है. तर आमच्या ग्रुपमध्ये आम्ही एक अपना परिवार दिलेला आहे. आम्ही सुखादुखात सोबत राहतो. इव्हन पारिवारिक समस्येत सुद्धा आम्ही युनिटीत काम करतो. आज कलियुगात एकत्रित येणं किती अवघड आहे, आज फार वाईट वाटतं. आज लग्न व्हायच्या अगोदर मुलं वेगळे निघायला लागले, तर आज आपल्याला एकत्रित कसं येता येईल? तर याच्यात धर्मासोबत अर्थ आहे, म्हणजे धर्मासोबत पैसा आहे. ठीक आहे, जसं मंदिरात गर्दी दिसत नाही, पण तुम्ही मंदिरात भंडारा ठेवा, 100% लोक येतील, रिक्षा करून येतील. तसंच आम्ही भगवद्गीता प्रमोट करतोय किंवा विकतोय असं तरी सांगितलं तर चालेल. तर विकणं काही पाप नाही. दारू, गुटखा, तंबाखू विकत नाही, लोकांना चुकीचं मार्गदर्शन देत नाही. आमचा मेन उद्देश आहे हर गीता घर गीता, हा उद्देश आहे.
दिवसेंदिवस आता समाजामध्ये विभक्त कुटुंब पद्धती वाढत चाललेलं आहे, संयुक्त कुटुंब आता प्रमाण कमी झालं, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
बिलकुल सर, ॲक्च्युली आज फार शोकांतिका आहे. काही दिवसापूर्वी आमच्या वडिलांच्या काळात म्हातारे होईपर्यंत लोक एकत्रित राहत होते, पण आज मुलं लग्न व्हायच्या अगोदर वेगळे होत आहेत. त्याचं कारण, मेन कारण आपण स्वतः. ठीक आहे, आपण आध्यात्मिक नॉलेज परिवारात आणत नाही, संस्कृती घरात आणत नाही. बरेच परिवार असे एकत्र येऊन जेवतात, मीठ कमी जास्त राहिलं तर काय म्हणतात, आजचं जेवण फार छान आहे, थोडं मीठ कमी राहिलं असतं तर फार मजा आली असती. पण आज आपल्या घरात एकत्र जेवत नसल्यामुळे आपण येडं वाकडं, आपली ट्युनिंगच विचित्र होऊन जाते. त्याचं कारण भगवद्गीताची एक माणसाचं मॅन्युअल बुक आहे. आपण भगवद्गीताला रीड करत नाही, भगवद्गीताला वाचत नाही, भगवद्गीताकडे आपण पाहत नाही. भगवद्गीता कोणत्या धर्माचा ग्रंथ नव्हे. भगवद्गीता जसं मोबाईल बरोबर एक मॅन्युअल बुक येते, टीव्ही बरोबर जसं एक मॅन्युअल बुक येते, तसंच एक माणसाचं मॅन्युअल बुक आहे भगवद्गीता आहे. आणि आता मिशन चालू झालं आहे, हर प्रत्येक घरात भगवद्गीता जायला पाहिजे. आणि भगवद्गीता जर आली तर आपल्या जसं ते श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम तदात्मानं सृजाम्यहम्. तर श्रीकृष्णाने अर्जुनला म्हटलं, हे अर्जुन, जब जब धरती पर भ्रष्टाचार होगा, जब जब धरती पर अंधकार होगा, जब जब धरती पर बेरोजगारी बढ़ेगी, मैं किसी न किसी रूप में आपके समीप आऊंगा. आणि आज साक्षात श्रीकृष्ण भगवान भगवद्गीताच्या रूपात आमच्या घरी आलेला आहे आणि आम्ही त्याला घराघरात पोहोचवण्याचं काम करतो.
ठीक. काय नाव आपलं?
माझं नाव सुनील परदेशी, अहमदनगर. इलाज करने के बाद में हमारा जीवन मिलता है, आज हम यहाँ पे मौजूद हैं. दोस्तों, इंसान के चुने लोग संसद में बैठे और भगवान के चुने लोग आज यहाँ पे बैठे हैं. तो हम और आप बहुत किस्मत वाले, अपने आप के लिए जोरदार तालियां हो जाए. इतना करंट हो गया. दोस्तों, आज का आपका दिन बहुत ही महत्वपूर्ण है. सही समय आने पर भगवान आपको सही लोगों से जरूर मिलवाता है, जिनकी वजह से आप अपने जीवन में आगे बढ़ते हो. यस और यस, आज बिल्कुल सही समय. दोस्तों, हमारा मेन मकसद है संस्कृति को बढ़ावा देना. हमारा मेन मकसद है बच्चों को मोबाइल टीवी से दूर करना. यस और यस, अच्छा काम है, बहुत अच्छा काम है, बहुत अच्छा काम है. तो हमें नरक में भी जाना पड़े तो भी वाह, जोरदार तालियां हो जाए. वाह, हमें नरक में भी जाना पड़े तो भी चलेगा, लेकिन उसकी वजह क्या होनी चाहिए? स्वर्गीय होनी चाहिए. यस और यस, यस और यस.